अ, तुमचं नाव सांगायचं आहे, कुठून आलाय सांगायचं आहे.
मी योगेश देवडे, मी पाथर्डी तालुका मोहज देवडे या गावातून आलो आहे.
अ, Manoj Jarange पाटलांना कसा पाठिंबा देताय तुम्ही?
Manoj Jarange पाटलांना आमचा पाठिंबा पहिल्यापासून पण होता, आता पण आहे आणि इथून पुढे पण राहणार.
बर. आणि अ, आ- काल म्हणजे पाटलांची तब्येत खालावताना पाहा पाहताना अ, महाराष्ट्र संबंध रडत होता आणि काही जण बोलताय की Patil नाटक करताय, त्यांच्याविषयी काय बोलाल?
हां हां नाही नाही आता कसं असतं माहिती आहे का, ज्यावेळेस स्वतःला आग लागते का त्यावेळेसच समोरच्याला समोरच्याला नाही सकाळ कळू शकत का काय झाले. ज्यावेळेस आपलं घर जळताना त्यावेळेसच कळतं समोरच्याला. त्याच्यामुळं ना मराठ्यांचे सेनापती आहेत मरून Manoj Jarange patil.
आणि अ, भुजबळ वारंवार टीका करताय अ, की अ, Jarange patil हे आले की ते आले की अ, पाणी प्यायला सुरुवात करताय, हे आले की ते असं झालं तसं झालं, तुम्ही त्याच्याविषयी काय बोलाल?
त्याच्याविषयी नाही काय बोलू शकत आपण त्या, कारण की आहे का तो माणूस आहे का नालायक, नालायक माणूस आहे, मूर्खात नालायक म्हणजे त्याला कोणती जरी पदवी देऊ न म्हणजे काय त्याच्याबद्दल बोलावं.